എന്നെ <laughs>

الکومتری پي پيٽل هه مار سوا ساريه پتو کي کچاو ها هڪ نمبر مكس ناي وري ني رهي

पैसे द्यावे लागते कृषी मंत्री महोदय तुम्ही कृषी मंत्री आहात म्हणून तुम्हाला उदार दिली पैसे द्यावे लागते कलंकित मंत्री कोण करते कोण काही ट्रॅपमध्ये आहे कोण डान्स क्लास आहे कोण पैशाची बॅग घेऊन बसतंय कोण रमी खेळतं असं महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य झाल्यापासून महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून एवढे कलंकित मंत्री कुठल्याच मंत्रिमंडळात नव्हत तेवढे कलंकित मंत्री हा शिंदे फडणवीस आणि पवार साहेब या मंत्र्यांचं खरं रूप म्हणजे महाराष्ट्र सुद्धा ओशाळा आहे महाराष्ट्रात सर्वसामान्य माणसांना लाज वाटते की अशा प्रकारचे आपण मंत्री आपल्या मंत्रिमंडळात आहेत अशा मंत्र्यावर कारवाई करायचं धैनिष्ठ मुख्यमंत्री का दाखवत नाही त्यांची काय हिंमत नाही की त्यांना मंत्रिमंडळात बाहेर काढायची हा प्रश्न विचारण्यासाठी हा जनआक्रोश आंदोलन हे शिवसेनेच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रमध्ये आमची मुख्यमंत्र्यांना विनंती आहे आता तरी म्हणजे सर्वसामान्य माणसाला स्वतः तुम्हाला स्वतः मतदान केलेल्या माणसाला शरम वाटेल असे कृत्य असे तुमच्या मंत्रिमंडळात सहकारी करत असतील तर त्यांना मंत्रिमंडळात ठेवण्यासाठी तुमची कुठलीही अडचण आहे अशी कुठली आगतिकता आहे बहुमत तर तुम्हाला स्पष्ट आहे कुणाचीही आवश्यकता नसताना अशा कलित मतदारांना मंत्रिमंडळात ठेवण्याचं कारण काय हे मुख्यमंत्र्यांनी मराठीला सर्वसामान्य आणि ह्या गोष्टी समोर आणण्यासाठी आंदोलन चालू त्या प्रकारे आंदोलन तेलंगणाच्या विधानसभेत त्याच्यावर आवाज उठवला होता महसूल मिळत नाही आहे कशासाठी ह्याला बंदी नाही ह्याच उत्तर दिलं जनगर महसूल मिळत नाही ना राज्याला तर मग बंदी का नाही तेलंगणासारखं राज्य घालून जा सिक्कीम राज्य बंदी घालत मग महाराष्ट्रात बंदी का घातली जातं कारण महसूल मंत्र्यांनी द्यावं हो, किंवा सरकारनं द्यावं हो। बा एका बाजूला राज्य सरकार म्हणतं केंद्राचा अधिकारात नाही केंद्र सरकार म्हणतं राज्याचा अधिकार आहे तेलंगणा सरकार राज्य हो, त्यांनी कसा कायदा आणला याचा अभ्यास करणं गरजेचं आहे ना कर आणि महसूल मिळत नाही तर मग बंदी का नाही हाही प्रश्न सर्वसामान्याला पडतो मग सर्वसामान्य कुटुंब उद्वस्पणाची तुम्ही अजून किती उद्धवस्पू वाढ बघणार आहे काही योग्य आहे म्हणजे ऑनलाईन गेम क्या तुमच्या मसूद मसूद मिळत नाही म्हणता तुम्ही मंत्र्यांचं तुम्ही सांगितलं की मंत्री मंत्र्यांचं मसूद मिळत नाही मग महाराष्ट्र राज्यात का चालू आहे याचं उत्तर सरकार देणं कधी करणार भ्रष्टाचारी मंत्री रंगी खेळणारे मंत्री जादू टोनात मंत्रीपदासाठी जादू टोनात करणारे मंत्री आणि अनेक भ्रष्टाचारी आमदार यांच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे या सगळ्या मंत्र्यांचे भ्रष्टाचार उघड होत असताना मंत्रिमंडळातील प्रमुख जे आहेत मुख्यमंत्री हे या मंत्र्यावर कारवाई करण्यासाठी हतबल आहेत हे या ठिकाणी आपण गेली काही महिने आपण पाहतो आहोत शेतकऱ्यांच्या विरोधी बोलणारे मंत्री असतील मंत्रिमंडळामध्ये रम्मी खेळत बसणारे मंत्रिमंडळ असतील त्यांना खेळता चांगलं येतं म्हणून क्रीडा मंत्री केले आणि महाराष्ट्रातल्या राजकारणातील अतिशय दुर्दैवी ती घटना आहे माजी मंत्री आर आर पाटील यांनी डान्स बारवर बंदी आणली आणि त्याच खात्याचे राज्यमंत्री असणारे आज त्यांच्या मातोशींच्या नावावर डान्स बार चालवतात ही अतिशय धिक्काराची गोष्ट आहे आपण या ठिकाणी सर्वांच्या माध्यमातून ह्या सगळ्याचा निषेध मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी जन आक्रोश मोर्चाच नियोजन या ठिकाणी केलेलं आहे